नमस्कार मित्रांनो, आता आपण आपल्या शेडमध्ये आलेलो आहे. केळीचे वेपर्स वगैरे आपण करायचं, तर ते यावेळी काय झालं, आपलं पावसामुळे आपण थांबवलेलं काम. हा आपण जाळ लावलेला आहे, कारण की बरेच महिनं एक दोन तीन महिने झालं झाकून ठेवलेलं आहे आपण. हे पावसामुळे आपलं काम थांबलेलं. यावर्षी आपण हे चालू करायचं आहे. चिप्स वगैरे आपण करतो आहे, केळी वेपर्स पूर्णपणे आपलं स्वच्छ वगैरे करून हे घेणार आहे आपण. फक्त विषय असा होता की पावसामुळे आपण चालूच केलं नव्हतं. आता हे चालू करायचं आहे आपल्याला. हे हे जाळ लावलं म्हणजे आपल्याला धूर वगैरे केला तर डास वगैरे जातात ना, त्यामुळे केलेलं आहे आपण. तुम्ही बघू शकता. अजून आपल्याला साफसफाई करायचं आहे. तुम्ही आता बघू शकता हे आपणच बांधलेलं आहे, स्वतः मी बांधलेलं आहे. ह्या चिप्सचे भट्टे आहेत, हे एकदम लहान आहे, हे लहान आहे आणि ते जरा मोठे आहे ह्याच्यापेक्षा. स्वच्छता अजून केलेली नाही, पाऊस आला त्यामुळे आपण असंच झाकून ठेवलं. हे अजून इथं पाईप काढायचे आहे एक धूळ वगैरे जायला. अजून आपलं शेडचं काम राहिलेलं आहे इकडं. हा धूर केलेला आहे म्हणजे डास वगैरे आत चिलटं वगैरे किडे वगैरे असतील तर निघून जातील, म्हणून आपण हा धूर केलेला आहे. बघू शकता. हे आपलं सगळं स्वच्छ वगैरे करून सगळं झालेलं आहे. आता आपण लवकरच केळी चिप्स वेपर्स चालू करायचं आहे. मिशीन वगैरे अजून आपण घेतलेलं नाही. मिशीन घेतल्यानंतर ना ह्या भट्टीकडेने पूर्ण वगैरे सेटअप करून घ्यायला लागणार आहे.